हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी अर्चना आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पितृदोष हा किती भयंकर असतो, ज्याला आहे किंवा जो त्या त्रासातून जात आहे त्या प्रत्येकालाच माहीत आहे की याची व्यथा किंवा कितीही प्रयत्न करा पण काम हे शंभर टक्के सक्सेसफुली होता होता अगदी राहतं, म्हणजेच तोंडचा घास काढल्यासारखा अनुभव येतो. असं अनेक जणांच्या बाबतीत होत आहे, बरोबर ना? म्हणूनच या माघ पौर्णिमेला तुम्ही पितृदोषातून मुक्त होण्याचं जर ठरवलं अगदी मनापासून तर पितृदोषातून मुक्त होऊ शकता. माघ पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय तुम्ही जरूर करा, तुमच्या आयुष्यात चमत्कार हा जरूर दिसणार. फक्त गरज आहे ती तुमच्या दृढ विश्वासाची. कितीही काही झालं, कुणी काही सांगितलं तरी मनामध्ये जर एकदम पक्का दृढ विश्वास असेल की हा उपाय जर मी केला सतत कंटिन्यू तर मला या त्रासातून बाहेर पडता येणार आहेच. म्हणूनच माघ महिन्याच्या पौर्णिमेला माघी पौर्णिमा म्हणतात आणि या दिवशी भगवान विष्णू स्वतः गंगेच्या पाण्यात राहतात, त्यामुळे गंगेत स्नान के करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेले दान आणि स्नान, उपवास अनेक जन्मांच्या पापापासून मुक्ती मिळवतात हे आपण नेहमी ऐकत आलेलो आहोत. पण आपण जाणं शक्य आहे का गंगा नदीच्या तीर्थस्नानाला? तर नाही. म्हणूनच स्नानापासून अनेक काही उपाय किंवा याशिवाय आणखीन काय करू शकतो हे आपण पाहणार आहोत. म्हणून व्यवस्थित व्हिडिओ नीट ऐका, शेवटपर्यंत लक्ष देऊन. कदाचित तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन हाच व्हिडिओ असणार आहे जो तुम्ही एवढ्या दिवस प्रत्येक उपाय सर्च करत होता. भगवंताने कदाचित या व्हिडिओपर्यंत तुम्हाला यासाठीच आणलेलं आहे की आता बास, हे जे उपाय आहेत यातून तुला खरंच सुटका भेटतील अशा प्रकारे. म्हणूनच आपण बघूया, कारण आपण जेव्हा म्हणतो की पितृदोष पितृदोष, आपल्या हिंदू धर्मामध्ये पत्रिका पाहिली रे पाहिली की लगेच अनेक जण ज्योतिषी सांगतात की पितृदोष आहे. आपल्याला त्यातलं जास्त काही माहिती नसतं, ग्रह तारे कुठल्या स्थितीत बसलेले आहेत हे आपल्याला जास्त कळत नसतं. आणि जरी माहिती करून घेण्याचा आपण प्रयत्न केला, यूट्यूबवरून नॉलेज घ्यायचा, तर डोकं अगदी चक्रावून जातं. अनेक ग्रह तारे नक्षत्र, त्यांचे ग्रह जे आहेत ते कुठल्या घरात बसलेत हे सगळं ऐकून आपल्याला काहीच कळत नाही. शेवटी आपण ते सगळं सोडून देतो. म्हणूनच काय करायचं आहे, गंगाजलाची बॉटल आणायची आहे आदल्या दिवशीच, आणि गंगाजलाची बॉटल आणल्यानंतर काळे तीळ पण हवेत आपल्याला. आंघोळीच्या पाण्यामध्ये माघ पौर्णिमेच्या अगोदर आणि माघ पौर्णिमेच्या नंतर असं तुम्हाला पंधरा पंधरा दिवस सलग काळे तीळ थोडेसे, गंगाजल मिक्स करायचं, आंघोळीच्या बादलीमध्ये ओम असं बोटाने काढायचं, तर्जनी बोटाने तीन वेळा, आणि मग हर हर गंगे हर हर गंगे असं म्हणत तुम्ही हे पाणी तुमच्या अंगावरती घ्यायचं आहे. समूळ जी निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मकता आहे, पितृदोष आहे, त्या सगळ्यांपासून माझी सुटका होत आहे. आणि हे पितृदेवता, मी तुम्हाला शरण आलेलो आहे आणि माझ्या जीवनामध्ये चमत्कार करणं तुमच्या हातात आहे असं मनोमन प्रार्थना करायची. आत्तापर्यंत जे काही कळत नकळत माझ्या मा पूर्वजांकडून जे काही झालं असेल त्या सगळ्यांबद्दल मी माफी मागतो. आणि जेव्हा आपण मनापासून अंतकरणापासून जेव्हा माफी मागतो अगदी कुणालाही, तेव्हा ती समोरची व्यक्ती आपल्याला निश्चितच माफ करते. तर हे सगळ्यात महत्त्वाचा विशेष उपाय आहे. आणि माघ महिन्यात पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती प्राप्त करायची असेल तर माघ पौर्णिमेला तुम्ही जरूर उपवास करा. आणि अंघोळ झाल्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य दिल्याने शुभ फळ मिळतात. यासोबतच लाखो पवित्र नद्यांमध्ये स्नानाचे जे पुण्य आहे ते या गंगेच्या आपण एखाद्या बॉटलच्या जे ड्रॉप टाकलेले आहेत त्याने आपल्याला प्राप्त होणार आहे. गंगेत स्नान करणे शक्यच नाही आपल्याला, मग आंघोळीच्या पाण्यामध्ये हे मिसळल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. आपण जी बॉटल विकत आणतो ती गंगेचं पाणी भरलेलं असतं, त्यामध्ये काही अंशी का होईना दोन थेंब तरी त्याच्यामध्ये असतील गंगेच्या पाण्याचे, जरी इतर पाण्याची भेसळ असली तरी, पण ते दोन थेंबसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत त्या पूर्ण बॉटलला पवित्र करण्यासाठी. त्याप्रमाणेच आपल्या आंघोळीचं पाणी हे गंगेचं पाणी बनवण्यासाठी ते बॉटल आपल्याला खूप उपयोगाची पडणार आहे. फक्त गरज आहे आपल्या श्रद्धेची, विश्वासाची. तर आता पितृदोषापासून मुक्त व्हायचं आहे. यासाठी घरात एखाद्या व्यक्तीला कामात इतर ठिकाणी सतत अडथळे येतात. प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा पाहतो काही ना काहीतरी अडथळे जरूर येतात, आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. असं जर असेल तर कुटुंबात बघा अशांतता असते, सतत चिडचिड, वादविवाद, तंग वातावरण असतं अगदी. त्यामध्ये आपल्याला काहीच कोणत्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट वाटत नाही. म्हणून हे जे कारण आहे ते पितृदोषाचं असू शकतं. म्हणूनच तुम्ही माघी पौर्णिमेला हे उपाय करायचे आहेत, ज्यामुळे तुम्हाला मदतच होणार आहे. तर्पण करायचं आहे आपल्याला. गंगा नदीचं जे आपण स्नान केलेलं आहे, सूर्यदेवतांना अर्घ्य देतानाच ओम ह्रीम सूर्याय नमः हे जल हे सूर्यदेवता तुमच्यासोबत माझ्या पितरांना देखील मी अर्पण करत आहे, तर त्यांच्यापर्यंत हे जरूर पोहोचवा असं म्हणायचं आहे आणि सूर्याला जल अर्पण करायचं आहे. याशिवाय आणखीन एक मंत्र म्हणू शकतो आपण सूर्यदेवतांना जल अर्पण करताना, ओम पिताभ्याय नमः, या मंत्राचा जप करायचा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबात सुख शांती टिकून राहते. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम पिताभ्यां नमः. म्हणजे या पृथ्वीवर सर्वांचा पिता जे आपले आहे ते म्हणजे सूर्यदेव आहे. समस्त या पृथ्वीवरचा जो आहे पिता तो म्हणजे सूर्यनारायण. आणि चंद्राला मातेच्या भावनेने पाहिलं जातं, म्हणूनच सूर्य आणि चंद्र यांचं खूप महत्त्व आहे. आणि यानंतर आपण काय करायचं आहे, तो दिवा लावायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी घराच्या दक्षिण दिशेला चौमुखी दीपक लावायचा. कोणी काही सांगू, एकमुखी लावा, दोनमुखी लावा, कणकेचाच लावा, पण नाही, चारमुखी बनवायचा आहे. कणकेचा बनवा सरळ सरळ. आणि त्यामध्ये आपल्याला जे आहे मोहरीचंच तेल वापरायचे. मोहरीचं अगदी नाहीच मिळालं तर तिळाचं, पण कडवट मोहरीचं तेल वापरायचं आहे. दीप प्रज्वलित करायचा आणि तिथेच बसून पितृस्तोत्र म्हणायचं आहे, पितृकवच म्हणायचं आहे किंवा गजेंद्र मोक्ष स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि वेळ असेल तर हे तिन्ही करायला काही हरकत नाहीये. यामुळे पित्र प्रसन्न होतात, जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण होतेच होते, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. म्हणूनच हे तुम्ही करा आणि बघा. याशिवाय तुम्ही दर अमावस्येला, पौर्णिमा आणि अमावस्येला पितरांच्या निमित्त दिवा लावायचा दक्षिण दिशेला, पितृकवच किंवा पितृस्तोत्राचं पठण करायचं मोबाईलवरती लावून येत नसेल तर. आणि रात्र झाली पौर्णिमेच्या दिवशी की रात्री देखील चंद्रदेवतांना जलार्पण करायचं. का तर मी तुम्हाला सांगितलं, चंद्राला मातेच्या ठिकाणी पाहिलं जातं, सूर्यांना पित्याच्या ठिकाणी पाहिलं जातं, समस्त सगळ्या जगासाठीच. रात्री चंद्रोदयानंतर चंद्राला कच्चे दूध पाण्यात मिक्स करायचं, पांढरी फुले त्यात ठेवायची, अक्षदा ठेवायच्या त्या पाण्यामध्ये, आणि यामुळे ओम सोम सोमाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. नसेल येत तर चंद्रदेवाय नमः साधा म्हणायचा आणि हे अर्पण करायचं. यामुळे होतं काय, मानसिक शांतता मिळू लागते. जी सतत चिडचिड, मनामध्ये सतत टेन्शन होतं, त्यापासून हळूहळू आपल्याला सुटका मिळू लागते आणि पितृदोष नष्ट होऊ लागतात. पण हो, या सगळ्या गोष्टी लगेच तूप खाल्लं की रूप येणार नाहीये. प्रत्येक अशा विश्वासाच्या आणि श्रद्धेचा भाग आहे. अगदी शंभर टक्के स्वतःला झोकून जर हा उपाय केला ना, तर तुम्हाला पहिल्या एक दोन पौर्णिमेमध्येच हे जे आहेत अनुभव येऊ लागतात आणि अमावस्येमध्ये येऊ लागतात. तर हे एकदम सोपे, विदाऊट खर्चिक, काही काही टेन्शन नाही कुठून काय आणण्याची, हे सगळे मी तुम्हाला सांगितलेले आहेत सोपे उपाय. पण अशाच सोप्या साध्या सोप्या उपायासहित आपण इथं भेटत असतो, एकमेकांशी चर्चा करत असतो एकमेकांच्या प्रॉब्लेमची, तर मग सबस्क्राईब तर करायला हवंच ना. कारण जर असे चांगले चांगले जर तुम्हाला उपाय भेटले अजून तर काय हरकत आहे. तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचा साथ सपोर्ट माझ्यासोबत असाच राहू दे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत माझ्याकडून सर्वांना श्री स्वामी समर्थ.